राज ठाकरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या एकोणीसव्या वर्धापन मेळाव्यात बोलताना महाकुंभविषयी भाष्य केले होते. यावेळी त्यांनी महाकुंभमधील पवित्र स्नानाची खिल्ली उडवली होती. यावरून त्यांच्यावर टीकेची झोड उठत आहे. यात आता गुणरत्न सदावर्ते यांनी राज ठाकरेंवर निशाणा साधला. राज ठाकरे यांनी केलेल्या विधानाकरता त्यांनी कुंभला जाऊन जाहीर माफी मागितली पाहिजे, असे सदावर्ते म्हणाले. शिवाय राज ठाकरे यांनी परप्रांतीय फेरीवाल्यांवर निशाणा साधणे थांबायला हवे, नाहीतर त्यांना जशास तसे उत्तर दिले जाईल, असा इशाराही ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी दिला आहे. प्रयागराज येथे महाकुंभ मेळा पार पडला. कुंभ हा केवळ श्रद्धेचा उत्सव नाही, तर तो जीवनातील चार महत्त्वाच्या सत्यांचा म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष याचा जिवंत संगम आहे. पंचेचाळीस दिवस हा महाकार्यक्रम चालला. या पंचेचाळीस दिवसाच्या कुंभमेळ्यात सुमारे पासष्ट कोटी लोकांनी पवित्र स्नान केले. मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी याच पवित्र स्नानाची खिल्ली उडवली आहे. राज ठाकरे यांच्या वक्तव्याचा हिंदू समाजातील लोकांकडून निषेध व्यक्त करण्यात येत आहे. त्यावर प्रतिक्रिया देताना ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी राज ठाकरेंवर हल्ला चढवला आहे. राज ठाकरे यांनी महाकुंभविषयी बोलताना बाळा नांदगावकर यांचा अपमान तर केलाच आहे, सोबत अशा प्रकारे वक्तव्य करून त्यांनी तमाम स्त्रिया आणि हिंदू भाविकांचाही अपमान केला आहे. या विधानाकरता राज ठाकरे यांनी कुंभला जाऊन जाहीर माफी मागितली पाहिजे, अशी टीका ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी केली. यावेळी सदावर्ते यांनी राज ठाकरेंची परप्रांतीय नागरिकांबाबत असलेली भूमिकेवरून त्यांच्यावर टीकास्त्र सोडले. राज ठाकरे नेहमी फेरीवाले आणि कष्ट करणाऱ्या लोकांना परप्रांतीय म्हणून निशाणा साधतात. असे करणे त्यांनी थांबायला हवे, नाहीतर येणाऱ्या काळात त्यांना जशास तसे उत्तर दिले जाईल, असा इशाराही गुणरत्न सदावर्ते यांनी दिला आहे. नुकतीच कोरोना महामारी होऊन गेली आहे. दोन वर्षे तोंडाला कापड लावून आपण फिरलो आणि तिकडे जाऊन कुंभमेळ्यात आंघोळ करत आहोत. कुणालाही कुणाचे घेणे देणे नाही. श्रद्धेला पण काही अर्थ आहे की नाही, असा सवाल राज ठाकरे यांनी उपस्थित केला. पुढे ते म्हणाले की या देशातील नदी स्वच्छ नाही, परदेशातील नद्या एकदम स्वच्छ असतात.
आपण आपल्या इथे नद्यांना माता मानतो, मात्र परदेशात असे होत नाही, तरीही त्या नद्या स्वच्छ आहेत. मात्र आपल्या इथल्या नद्यांमध्ये सर्व प्रदूषित पाणी सोडले जाते. राजीव गांधी असल्यापासून गंगा स्वच्छ होणार हे ऐकत आहे, पण गंगा काय साफ व्हायला तयार नाही. या सगळ्या श्रद्धा अंधश्रद्धेतून आता बाहेर पडा, आपली डोकी नीट हलवा, असे राज ठाकरे म्हणाले होते. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.